नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाण्यात केळी उत्पादक शेतकऱ्यांचा ओंकार, योग्य भावासाठी रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन. अंजनगाव बोर्डाने बुरहानपूर रावेरप्रमाणे केळीचा दर द्यावा, रविकांत तुपकर. सविस्तर वृत्त बुलढाणा, दिनांक 13 ऑक्टोबर. बुलढाणा जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर एकत्र येत आपल्या हक्काच्या भावासाठी जोरदार आवाज उठविला. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत भाऊ तुपकर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी अपर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत अंजनगाव बोर्ड क्षेत्रातील केळीला बुरहानपूर रावेर बोर्डाप्रमाणे दर देण्याची मागणी केली. शेतकऱ्यांनी प्रशासनाचे लक्ष केळी उत्पादकांच्या गंभीर आर्थिक परिस्थितीकडे वेधले. सध्या केळी उत्पादनाचा प्रति क्विंटल खर्च 300 ते 500 रुपये असून एका झाडामागे 80 ते 90 रुपये खर्च येतो. मात्र अंजनगाव बोर्डातील केळीचे दर बुरहानपूरपेक्षा लक्षणीयरित्या कमी असल्याचे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्च वसूल करता येत नाही. रविकांत तुपकर यांनी या प्रसंगी प्रशासनाला सांगितले की बुरहानपूर बोर्डाच्या केळी दर 2600 रुपये आणि अंजनगाव बोर्डाचा फक्त 500 रुपये, ही तफावत फार मोठी आहे. बुरहानपूर व रावेरप्रमाणे आपल्या शेतकऱ्यांनाही समान भाव मिळालाच पाहिजे. उत्पादन खर्चावर आधारित दर मिळालाच पाहिजे. तुपकर यांनी व्यापाऱ्यांच्या अन्यायकारक पद्धतीवर टीका करत म्हटले, अनेक व्यापारी अंदाजे वजनाने केळी उचलतात. ही कॅरेटची लूट थांबवली पाहिजे. ॲक्च्युअल वेटची सक्ती केल्यास शेतकऱ्यांचे प्रत्येक किलोचे योग्य मिळतील. शेगाव येथे स्वतंत्र केळी बोर्ड स्थापन करण्याची मागणी यावेळी केली गेली. यावेळी तुपकर म्हणाले, आपल्या भागात केळी उत्पादन वाढत आहे, त्यामुळे शेगाव येथे केळी बोर्डाची आवश्यकता निर्माण झाली आहे. मी शेतकऱ्यांच्या प्रत्येक लढ्यात खंबीरपणे सोबत आहे.
खामगाव तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी आज हजारोच्या संख्येने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिलेली आहे. ॲडिशनल कलेक्टर श्री खांदे साहेबांची आज भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये सगळं केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यात आलेल्या आहे. यामध्ये खामगाव तालुक्यातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना अंजनगावचं बोर्ड अतिशय कमी भाव देतं. सांगताना 400-500चा भाव, पण प्रत्यक्ष 350-400 रुपयाचाच भाव मिळतो. यामध्ये हे वजन सुद्धा करत नाही आणि केळी उत्पादकांना लुबाडण्याचं काम करतायत. बऱ्हाणपूरचं बोर्ड असेल किंवा रावेरचं बोर्ड असेल, या बोर्डामध्ये चांगला भाव दिला जातो. 1200 ते 2200 रुपयापर्यंत भाव दिला जातो आणि आमच्या अंजनगाव बोर्ड जे आहे हे मात्र अंजनगाव बोर्डाच्या अंतर्गत येणारे व्यापारी मात्र अतिशय कमी भाव त्या ठिकाणी खामगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, केळी उत्पादकांना देतात. पुन्हा सगळ्या केळी उत्पादकांनी आपला असंतोष या ठिकाणी येऊन व्यक्त केला. अंजनगाव बोर्ड जर आम्हाला भाव देत नसेल तर अंजनगाव बोर्डाची मान्यता रद्द करा, अशा पद्धतीची मागणी आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. केळी उत्पादकांना न्याय मिळाला नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये केळी उत्पादकांचं उभं राहील.
शेतकरी.